नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. 2 दिवसापूर्वी म्हणजे 17 डिसेंबर रोजी रशियाची राजधानी मॉस्को इथे त्यांचे एक वरिष्ठ जनरल इगॉर किरिलॉव यांची हत्या करण्यात आली. हे एक दहशतवादी कृत्य होतं असं रशियाने आता म्हटलं आहे. इगॉर किरिलॉव हे ज्या ठिकाणी राहायचे त्यांच्या निवासस्थानाच्या बाहेर एक स्कूटर उभी करण्यात आली होती, त्याच्यामध्ये काही स्फोटकं दडवलेली होती आणि ही स्फोटकं जेव्हा किरिलॉव बाहेर आले, इमारतीमधून बाहेर आले, त्यावेळेला ती ऍक्टिव्हेट केली गेली आणि जो स्फोट झाला त्याच्यामध्ये किरिलॉव मारले गेले. त्यांच्यासोबत त्यांचा एक मदतनीस होता, असं म्हणतात की त्यांचा ड्रायव्हर होता, तो देखील मारला गेला. आणि या दोन हत्या ज्या आहेत हा घडवणारा एक उझबेकी तरुण आहे ज्याची भरती युक्रेनी गुप्तचर संघटनेनी स्वतःच्या कामासाठी करून घेतलेली होती. साधारणपणे तिशीमध्ये असलेला हा तरुण मॉस्को जवळच्याच एका खेड्यामध्ये पकडला गेला आणि त्याचं कारण असं की तो मॉस्कोमध्ये आला, तिथे तो भाड्याने राहत होता, त्याच्यानंतर तिथेच त्याला लोकली स्फोटक भरवलेला एखादा छोटासा बॉम्ब तयार केलाय असं समजा तुम्ही, तो त्यांनी उचलला आणि त्या स्कूटरमध्ये ठेवला, ही स्कूटर तिथे पार्क केली. या सगळ्या गोष्टी केल्यानंतर त्याचं लाईव्ह शूटिंग जे आहे ते आपले जे कोणी आका म्हणजे त्याला सुपारी देणारे जे होते त्यांना ते दिसू शकेल युक्रेनमध्ये, अशा पद्धतीने त्यांनी यंत्रणा सुद्धा तिथे व्यवस्थित उभी केली. याच्यानंतर मग प्रत्यक्ष जेव्हा जनरल बाहेर आले त्यावेळेला त्यांनी त्याची हत्या घडवली. तर हे सगळे इतके सगळे ट्रेल्स सोडलेले आहेत, म्हणजे हा माणूस मॉस्कोत येतो, तो अशा प्रकारे स्फोटकं उचलतो, तिथे जातो, जनरल साहेब मोठा मोठा माणूस आहे, तिथे सुरक्षा व्यवस्था तर काही असणारच, म्हणजे निदान CCTV कॅमेरे तरी कमीत कमी आपण म्हणू शकतो की त्यांनी कॅप्चर केलं असणार आहे. इतकंच नाही तर त्याचं लाईव्ह स्ट्रीमिंग जर का ते जे आयोजक आहेत त्यांना दाखवण्याची सोय केली गेली असेल तर माझ्या मते अगदी क्लिअर ट्रेस तुम्ही म्हणू शकता. आणि रशिया सारखा जो एक प्रकारे तंत्रज्ञानामध्ये पुढारलेला देश आहे त्यांना ही सगळी साखळी एस्टॅब्लिश करायला बिलकुल वेळ लागणार नाही. युक्रेनमध्ये बसलेले हे आयोजक होते आणि तिथून ते सगळी दृश्य बघत होते असं म्हटलेलं आहे. नंतर हा पळाला आणि तिथे कुठे मॉस्कोच्या खेड्यामध्ये त्याला पोलिसांनी पकडलं आणि आता ताब्यात घेतलेला आहे. रशियाने जी रिॲक्शन दिलेली आहे ती अर्थातच त्यांनी त्याला दहशतवादी कृत्य म्हटलंय, पण इथेच ते थांबलेले नाही. ते असं म्हणतात की ह्याचं जे उत्तर आम्हाला द्यायचं आहे ते आम्ही योग्य वेळेला देऊ आणि ते आयोजकांवरती लागू होईल. आता रशिया नेहमी जो सांगतो तर बोट कोणाकडे दाखवतोय, तो काही केवळ युक्रेनकडे बोट दाखवून थांबणार नाही, ही गोष्ट उघड आहे. युक्रेनचा संबंध कशासाठी या सगळ्यामध्ये? रशिया युक्रेन युद्ध चालू आहे आणि त्या ह्याच्यामध्ये अशा प्रकारच्या घटना घडू शकतात हे जरी आपण मान्य केलं तरी देखील हे इगॉर किलिरॉव साहेब जे होते, हा एक साधा सुद्धा कोणी जनरल नव्हता. जनरल कुठचाही साधा सुद्धा नसतो. अनेक मोठ्या कामगिऱ्या केल्या कीच तुम्ही त्या पदापर्यंत पोहोचता हे उघड आहे. पण युक्रेनच्या बाबतीमध्ये इगॉर किलिरॉव आहे यांची एक वेगळी भूमिका होती आणि ती अतिशय महत्वाची होती. रशियाच्या सैन्यामध्ये ज्याला आपण म्हणतो केमिकल वेपन्स, न्यूक्लिअर वेपन्स आणि वेपन्स ऑफ मास डिस्ट्रक्शन ज्याला म्हणू शकू आपण, ह्या सगळ्यांचा बायोलॉजिकल वेपन्स या सगळ्यांचा समावेश किंवा असे हल्ले झाले तर त्याला प्रत्युत्तर कसं करावं, ही जी डिव्हिजन असते त्या डिव्हिजनचे ते प्रमुख होते. आणि असं म्हटलं जातं की युक्रेन युद्धाचं जे मूळ दुखणं जे आहे ते दुखणं असं आहे की काही काळापूर्वी अमेरिकेमध्ये एक घटना घडली, आपण म्हणू एक ऍक्सिडेंट झाला, अपघात घडला कॅलिफोर्नियामध्ये. अशा प्रकारच्या यांच्या बायोलॅब्स होत्या आणि त्या बायोलॅब्स मधली ही घटना घडल्यानंतर अमेरिकेने निर्णय घेतला की हा जो धोका आहे तो आपल्या देशाच्या भूमीवर नको, या लॅब्स आहेत या कुठे ना कुठेतरी हलवा. मग त्यातल्या काही लॅब्स ह्या चीनमध्ये गेल्या आणि काही युक्रेनच्या भूमीवरती होत्या. हे अत्यंत महत्वाचं आहे. युक्रेनच्या भूमीवरती या बायोलॅब्स चालवल्या जात होत्या आणि या सगळ्या युद्धादरम्यान सगळी ज्याला काय म्हणतात चडफड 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 कशाला चाललेली आहे, तर ती त्या भूमीवरती एकदा रशियन सैन्य पोहोचल्यानंतर त्यांना कल्पना होती कुठे कुठे अशा पद्धतीने हे चालवलं जातंय. त्या गोष्टींचा पूर्ण छडा आणि कागदपत्र पुराव्यासकट आज रशियाच्या हातामध्ये सापडलेले आहेत. आणि ही गोष्ट जी आहे ती अमेरिकेचे जे विद्यमान अध्यक्ष आहेत आणि त्यांचं प्रशासन आहे त्यांना फार झोंबलेली आहे, फार झोंबलेली आहे, लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे कसं काय, तर <clears throat> मूळ प्रोग्राम कोणाचा होता, कार्यक्रम कोणाचा होता, तो अमेरिकेचा होता. त्याच्यामध्ये थोडीफार फसगत झाली, त्याचा बोभाटा कुठे होऊ दिला नाही. तो बोभाटा न करता या सगळ्या लॅब्स हलवल्या गेल्या देशाच्या बाहेर. त्याचं फंडिंग कोण करत होतं? अर्थातच अमेरिकन सरकार करत होतं. हे सगळं हवं होतं कशासाठी? कोविडचा व्हायरस असेल किंवा युक्रेनच्या भूमीवरती जे काही लॅबमध्ये संशोधन चाललेलं होतं, त्याचा वापर कुठे करायचा होता अमेरिकेला? जर का केमिकल आणि बायोलॉजिकल वेपन्स वापरण्यावरती प्रचंड मोठा प्रतिबंध, तुम्ही हे आरोप कोणावरती केले होते आठवते तुम्हाला? सद्दाम हुसेनवरती, की सद्दाम हुसेनकडे WMD आहेत आणि म्हणून त्यांना हे केलं पाहिजे. आज सिरियावरती तोच तुम्ही आरोप करतायत की त्यांनी केमिकल वेपन्स वापरली. इतकंच कशाला, रशियाचे हे जे इगॉर किरिलॉव आहेत त्यांच्यावर पण तोच आरोप केला गेलेला होता. ते वॉर क्रिमिनल आहेत असं म्हटलं जात होतं. त्यांनी युक्रेनच्या नागरिकांवरती केमिकल हल्ले केले असं म्हटलं गेलेलं होतं. पण प्रत्यक्षात परिस्थिती ही होती की हे सगळे ह्यांचे जे काळेबेरे आहेत आणि काळे धंदे जे आहेत ते उजेडात आणता येतील इतपत पुरावे हे इगॉर किलिराव यांच्या हातात होते आणि त्याचं सगळं सूत्रसंचालन किलिराव स्वतः करत होते. अशा पद्धतीचा जो जनरल आहे त्या जनरलला आज ठार मारण्यात आलेला आहे. कल्पना करा मित्रांनो की अशाच पद्धतीची घटना जर अमेरिकेच्या बाबतीत घडली तर अमेरिका कसं प्रत्युत्तर देईल? म्हणजे एखाद्या अगदी साध्यात साधा जनरल समजू आपण अमेरिकेचा, त्याला जर का अमेरिकेच्या राजधानीत म्हणजे वॉशिंग्टन DC मध्ये अशा प्रकारे दहशतवादी हल्ला करून ठार मारण्यात आलं तर आज अमेरिकेने काय थयथयाट केला असता ह्याची तुम्ही कल्पना करू शकता. <clears throat> ज्या व्हिडिओचं जे शीर्षक आहे त्याच्यामध्ये मी ब्लिंकेन साहेबांचं नाव घेतलेलं आहे आणि बायडेन, खरं म्हणजे बायडेन हे राष्ट्राध्यक्ष आहेत आणि ब्लिंकेन हे तर परराष्ट्र मंत्री आहेत त्यांचे. मग असं असूनही या सगळ्याची जबाबदारी ब्लिंकेनवर टाकायची, हे सगळं गौड बंगाल का असं तुम्ही मला विचाराल तर त्याच्याबाबत जे काही प्रवाद चालू आहेत ते अतिशय डिस्टर्बिंग आहेत मित्रांनो. आणि म्हणून मी खास करून ब्लिंकेन यांचं नाव आता घेतलेलं आहे. हे जे प्रवाद आहेत ते कदाचित प्रवाद असू शकतात, त्याच्यावर आधारित मी तुम्हाला काही गोष्टी सांगते, परंतु तो आधार चुकीचा असेल तर या गोष्टी चुकीच्या असतील, परंतु तरी सुद्धा त्या महत्वाच्या आहेत आणि म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करते आहे. एक सर्वांना माहिती आहे की जो बायडेन ह्यांची मनोवस्था अशी नाही की ते काही महत्वाचे निर्णय घेऊ शकतील. त्यांचं एकंदरीतच त्यांच्या निवडणूक प्रचाराच्या दरम्यान ते जे लडखडत लडखडत म्हणू आपण अशा पद्धतीने त्यांचा वावर बघितल्यानंतर खुद्द त्यांच्या पक्षानेच त्यांना सल्ला दिला की तुम्ही उमेदवारीतून माघार घ्या म्हणून. तर अशा पद्धतीचा अध्यक्ष ज्यावेळी अजूनही बसलेला आहे, 20 जानेवारी पर्यंत हे सगळं नाटक चालायचे, एक महिना उरला आता, 30-32 दिवस समजू आपण.
तर हे सगळं घडवताना हा माणूस जो आहे त्याची खरोखरच बौद्धिक क्षमता राहिलेली आहे का हे निर्णय घेण्याची, हा प्रश्न विचारला जातोय. आणि जर का बायडेन हे निर्णय घेत नसतील तर हे निर्णय कोण घेत आहे असा एक प्रश्न, एक काहीतरी वॉर इको झोन किंवा अशा काहीतरी पद्धतीचं एक युट्यूब चॅनेल आहे, त्याच्यावरती स्कॉट रिटर नावाचे तज्ज्ञ आहेत, ते स्वतः असं म्हणतात की ते मी पूर्वीचा इंटेलिजन्स ऑफिसर आहे आणि CIAनी एक ब्रीफ तयार केली, म्हणजे टिपण तयार केलं आणि बायडेन साहेबांसमोर तिथे सादर केलं गेलं. तिथेच ब्लिंकेन साहेब सुद्धा होते असं ह्या स्कॉट रिटर यांचं म्हणणं आहे. आणि स्कॉट रिटर म्हणतात की CIAनी सांगितलं पुतीन is not bluffing, म्हणजे पुतीन ज्या वेळेला अणुयुद्धाची धमकी देत आहेत तुम्हाला, आमच्यावर हल्ला झाला तर त्याचं प्रत्युत्तर कसं असेल हे ह्याची स्वरूप पुतीन जेव्हा सांगतायत तेव्हा ते थापा मारत नाहीत, ते तुम्हाला सत्य सांगतायत. म्हणजेच असं की तुम्ही त्यांची कळ काढू नका, कळ काढली तर संपूर्ण जगावरती आण्विक युद्धाचं सावट पसरेल, तुम्ही त्याला आमंत्रण देऊ नका, असाच एकंदरीत सल्ला असेल तो CIA हा ही आत्ताच्या विद्यमान राष्ट्राध्यक्षांना देत होती. तिथे ब्लिंकेन साहेब हजर होते. तेव्हा ते उलट म्हणजे हे जे CIAचं जे ब्रीफिंग होतं त्याचं उलट टिपण जे आहे ते प्रसार माध्यमांमधून आलं आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलं की पुतीन is bluffing, म्हणजे पुतीन थापा मारतायत, ते काही आण्विक हल्ला वगैरे करणार नाहीये. तर हे जेव्हा हा फ्लिप जेव्हा झाला त्यावेळेला म्हणजे नेमकं उलट कसं सांगितलं जातंय त्याची विचारणा केल्यानंतर असं म्हणतात, हे स्कॉट रिटर साहेब म्हणतात की ब्लिंकेन त्यांनी स्पष्टपणे नाव घेतलेलं नाहीये, पण आडवळणानी असं सूचित केलेलं आहे की या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी असं म्हटलं की हा ठीक आहे, काय अणुयुद्धच करणार आहे ना पुतीन, आमची आहे तयारी त्याच्यासाठी, आमची आहे तयारी त्याच्यासाठी. आता गंमत अशी आहे की अशा रीतीने हे स्कॉट रिटर जे आहेत ते सूचित करतायत की बायडेन प्रशासनामधला कोणीतरी उच्चपदस्थ अधिकारी म्हणतोय की आम्ही अणुयुद्धाला तयार आहोत, म्हणजे आम्ही कळी काढतच राहणार आणि त्या कळी काढून काढून रशियाला असे चिथावू की आण्विक हल्ला रशियाने करावा आणि त्यांनी हल्ला केला की मग ह्यांची पूर्ण तयारी असणार आहे रशियाचं काय करायचं त्याची. केवळ रशियाचं नाही, आणि कुठे कुठे काय हल्ले करतील ह्याची काहीही हमी देता येत नाही. तेव्हा अशा पद्धतीचे जर का सुसायडल लोक प्रशासनात बसलेले असतील आणि ते निर्णय घेत असतील, कारण खुद्द जो बायडेन यांची बौद्धिक क्षमता उरलेली नाहीये या महत्वाच्या गोष्टींमध्ये निर्णय घेण्याची, तर ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. हे सांगायला कोणीही भविष्यवेत्याची गरज नाही.
तुम्ही कशाशी खेळता आहात, तुम्ही आगीशी खेळता आहात हे माहिती असून सुद्धा ही काही मंडळी जर का, आणि हे सगळं कशातून, तर हे केवळ रशियाच्या द्वेषामधून आलंय असं मी स्वतः समजत नाही. त्याची पाळंमुळं खूप वेगळी आहेत आणि त्याच्याबद्दल मी कधीतरी नंतर चर्चा करेन, कारण त्याच्याबद्दलची जी माहिती आहे ती माहिती तुम्हाला आणि मला ट्रम्प सत्तेवर बसले तर उपलब्ध होण्याची थोडीफार शक्यता आहे. आत्ता सध्याला त्यातलं काही समजू शकणार नाही. पण अशा प्रकारे रशियाच्या कळी काढायच्या, आधी कळ काढली, युक्रेनला नेटोमध्ये घेतो, युक्रेनला नेटोमध्ये घेतो सांगितलं, ती कळ काढल्यानंतर पुतीननी युद्ध सुरू केलं. आजच्या घडीला सुद्धा तेच आहे. कदाचित हेही होऊ शकेल मित्रांनो की रशिया कदाचित प्रत्युत्तर देणारही नाही, अणुहल्ला करणारही नाही, पण रशिया असा हल्ला करेल या भीतीने आम्ही पहिला हल्ला केला म्हणून त्याचं सरधोपट स्पष्टीकरण आणि समर्थन करणारी मंडळी सुद्धा इथे बसलेली आहेत आणि मला त्याची जास्त भीती वाटते. तेव्हा आजपर्यंत अनेक मोठे मोठे सेनाधिकारी होते, ते वर्णन करून सांगत होते की खरोखरच अणुयुद्ध आपल्या दारापर्यंत येऊन ठेपलेलं आहे, त्याच्यावर मी जो विश्वास नव्हता. पण हे स्कॉट रिटर साहेब जे आहेत ते सांगतायत, ते कितपत खरं आहे मला माहिती नाही. तुम्ही स्वतः ते व्हिडिओ बघू शकता आणि तुम्ही स्वतः ठरवू शकता की त्याच्यामधलं काय घ्यायचं आणि काय घ्यायचं नाही. असो, हे जे दुःस्वप्न त्यांनी जे उभं केलेलं आहे त्याच्यातूनही मी बाहेर पडले. मी असं समजते की हे सगळं नसेल, कदाचित कोणी वरिष्ठ अधिकारी जो आहे त्यांनी CIAनी दिलेलं जे टिप्पण आहे त्याच्या विरोधामध्ये कुठेतरी पब्लिक स्टेटमेंट केले नसतील किंवा माहिती प्रसृत केली नसेल, ही सगळी कपोलकल्पित कथा आहे असं आपण समजा गृहीत धरू. तरी देखील ज्या पद्धतीमध्ये अशा कळी काढायचं काम चालू आहे ते मात्र कुठल्याही प्रकारे कोणाच्याही हिताचं नाही, ही गोष्ट नोंदवायलाच पाहिजे. रशिया म्हणजे इराण नाहीये. जेव्हा इराणला तुम्ही चिमटे काढून काढून त्यांचा कासिम सुलेमानी मारा आणि कोणी ते त्यांचे पंतप्रधान मारले गेले, अशा पद्धतीने त्यांचे जे जनरल्स एका मागून एक जनरल्स वरती हल्ले केले गेले, त्याच्यानंतर इराण सुद्धा चरफडला आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही प्रत्युत्तर देऊ म्हणून. आठवत असेल तुम्हाला, इराण सारखा चिरकुट देश जर का हे करत असेल तर रशिया काय करेल? त्यांना सुद्धा आत्माभिमान असतो, त्यांच्या जनतेसमोर त्यांना प्रत्युत्तर द्यायचं असतं. जनतेला ते काय सांगतील की तुमचा एक जनरल मारला गेला आणि तुम्ही स्वस्थ बसलात, हे जनता विचारणार आहे. परंतु आजच्या घडीला ज्याला आपण म्हणतो की केवळ हुशार असून भागत नाही, विद्वान असावं लागतं आणि विद्वान असतो तो चारी दिशांनी विचार करतो. तशी विद्वत्ता पुतीन दाखवतील अशी जगाची अपेक्षा त्यांच्याकडून आहे. आणि कितीही प्रकारच्या चिथावण्या मिळाल्या, प्रलोभनं मिळाली तरी देखील त्यांनी ह्या गोष्टीमध्ये अमेरिकेला हातात त्यांच्या कोलीत देऊ नये इतकंच पुतीन यांनी आपली मर्यादा जी आहे ती सांभाळावी असं कोणीही म्हणेलच. कारण जगामध्ये अणुयुद्ध होणं ही काही फार स्पृहणीय गोष्ट नाही. आतापर्यंत सगळे असं म्हणत होते की ही काय अण्वस्त्र बनवले, ते सगळे खिलौने आहेत, खेळणी आहेत, ती कोण फोडणार आहे. परंतु आम्हाला फक्त त्याच्यामधलं शास्त्रीय संशोधन करायचंय आणि ते वापरले कसं जातील त्याचे आम्ही वेगवेगळे प्रयोग करतो, त्या शास्त्रीय प्रयोगात आम्हाला रस आहे असं जे म्हटलं जात होतं ते तेवढंच खरं नाही. आण्विक शस्त्र जे आहे, म्हणजे मला ही गोष्ट कळत नाही की त्या क्लायमेट चेंजसाठी हे लोक इतके नुसते बडबड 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 करत असतात आणि मग सगळ्या नैसर्गिक स्रोताकडून इंधन आम्हाला पाहिजे आहे. मग काय तर पवनचक्क्या असतील, तुमची जलविद्युत असेल, औष्णिक वीज सुद्धा यांना नको झाली. आता न्यूक्लिअर वीज तर बिलकुलच नको. त्या जर्मनीनी सगळे प्लांट बंद करून टाकले, न्यूक्लिअर प्लांट ज्याच्यामधून त्यांना आण्विक वीज मिळत होती, आणि आता त्याची हालत काय आहे याच्यावर आपण एक व्हिडिओ वेगळा करू. पण यांना न्यूक्लिअर प्लांट्स नको आहेत. कशासाठी? म्हणजे विजेसाठी, सिव्हिल यूज ज्याला म्हणतो आपण, नागरी वापरासाठी जे न्यूक्लिअर प्लांट उभारले गेले ते सुद्धा यांना नको आहेत. पण यांना न्यूक्लिअर युद्ध पाहिजे. ते अशा पद्धतीने कळी काढतील की त्यांनी चिरडीला येऊन काहीतरी करावं. हे काही विद्वत्तेचं लक्षण आहे असं मला वाटत नाही. रशिया स्वस्त बसणार नाही, परंतु एक लक्षात ठेवा की ते तुम्हाला प्रत्युत्तर कधी द्यायचं हे त्यांच्या हातात आहे आणि ही गोष्ट मात्र विसरता कामा नये. प्रश्न ही आहे की आता आज मी व्हिडिओ करते, 19 डिसेंबर आहे, अजूनही 10-12 दिवस मुळात डिसेंबरचेच जायचे, त्याच्यानंतर 3 जानेवारीला तिथे शपथविधी होतील आणि नवी जी सिनेट आहे तिचं आयोजन केलं जाईल, ती प्रस्थापित केली जाईल. ह्याच्यानंतरच्या पुढच्या गोष्टी आहेत, पण या सगळ्यामध्ये मला कौतुक वाटलं ते ह्यांचं की ट्रम्प यांनी या गोष्टीचा निषेध केला, ही गोष्ट चांगली आहे. पुतीन यांनी जर का पुढच्या महिन्याभरामध्ये स्वतःवरती नियंत्रण ठेवलं तर ह्या सगळ्याला वेगळं वळण चांगलं मिळू शकतं, कारण ट्रम्प सत्तेत आल्यानंतर हे पांचटपणे जे आहेत ते बंद होतील. याला पांचटपणा तरी कसं म्हणणार मित्रांनो, याला पांचटपणा काय म्हणायचा? काही गांभीर्य आहे का? अणुयुद्ध म्हणजे काय? आणि संपूर्ण जगाला तुम्ही संकटाच्या खाईमध्ये घेऊन जाल ह्याची क्षिती नसावी. ह्याचा अर्थ तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला रशिया नको, तुम्हाला पुतीन नको म्हणून तुम्ही काहीही करत सुटाल असाच त्याचा अर्थ आहे. तुमचे जे वैयक्तिक द्वेष आहेत ते तुम्ही कुठल्याही पातळीपर्यंत न्यायला तयार आहात, हेच त्याच्यातून सिद्ध होतं. ठीक आहे, कळ काढायची आहे आपल्याला. आपल्याला अवकाश 30 दिवसांचा आहे, भारतासाठी सुद्धा महत्वाचा आहे, कारण भारतावरती ज्या प्रकारचे हल्ले केले गेले ते सुद्धा इतकेच अत्यंत गर्हणीय आहे. पन्नून प्रकरणामध्ये असेल, पार अमित शहापर्यंत तुम्ही नावं घेतलीत, कोर्टामध्ये घेतलीत, अदानींच्या निमित्ताने चिखलफेक करता आहात पंतप्रधानांवरती. या सगळ्या गोष्टींना मला कळत नाही की एवढा सगळा पैसा जो आहे तो पैसा यांनी सगळा त्या काँग्रेसवरती सारखा लावला असेल तर त्या पैशामुळे ह्यांना परतफेड कधी होणार आहे या सगळ्याची? खरोखर मला आश्चर्य वाटतं. आणि ते एनिवे ज्या तो एक वेगळा <laughs> विषय आहे, परंतु आजच्या घडीला तरी रशियन जनरल वरचा जो हल्ला झालेला आहे तो अत्यंत गर्हणीय आहे आणि अशा प्रकारे चिथावण्या देणं ही चुकीची गोष्ट आहे. रशिया आणि नॉर्थ कोरिया यांचं जे एकंदरीत संगनमत आहे त्याच्याकडे बघता अमेरिका खरोखरच अतिशय भीषण संकट ओढवून आणायचा प्रयत्न करते. आणि आता दुसरी बातमी मी आज बघितली की अमेरिकेमध्ये म्हणजे न्यूक्लिअर हल्ला झाला अमेरिकेवरती तर तुम्हाला लपण्यासाठी बंकर, न्यूक्लिअर बंकर बिंकर काय नाही, त्याच्यातून काय तुमचं संरक्षण होईल अशातला भाग नाही, परंतु बंकर विकत चाललेत लोक. अमेरिका हा मार्केटिंगचा देश आहे, त्याच्यामुळे तिकडे त्या Y2K म्हणजे 2000 साली अनेक गोष्टी बंद पडणार असा जो एक अंदाज होता त्याच्यामध्ये लोकांनी बऱ्याच गोष्टी विकून घेतल्या. त्याच्यामध्ये अगदी साधी एक चूल, कोळसे, थोडंसं म्हणजे तुम्हाला घरामध्ये जेवण करता येईल म्हणून इथपासून सगळी किट सुद्धा विकणार मार्केटिंग. तसं आता म्हणे बंकर विकतायत तिकडे, कारण न्यूक्लिअर युद्ध येणार अशी ज्यांना भीती पडलेली आहे अमेरिकन जनता, जी कोणी थोडीशी जागृत आहे त्यांना कळतंय की हे सगळं कुठे चाललंय, त्यांच्यासाठी बंकर अवेलेबल आहेत. ह्याचीही काही लाज लज्जा शरम उरलेली नाहीये. त्याला लखोबा लोखंडे नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? लखोबा लोखंडे बसलेले आहेत, फसवणूक करायची आणि फसवणूक करून युद्ध ओढवून घ्यायचं, हा प्रकार आहे. असो अजूनही विचार करते आहे, 3 जानेवारी रोजी शपथविधी झाल्यानंतर तरी हे थांबेल का, पुढचे 2 आठवडे तरी ताळ्यावर येतील का कल्पना नाही, तरी अजून आता 10-15 दिवस काढायचे आहेत असं म्हणू आपण.
पुढे काय होतंय बघूया आपण. ह्याच हत्येविषयी सुद्धा रशिया आणखी काही प्रतिक्रिया देणार असेल तर त्याचा विचार करू तुम्ही. धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.